<laughs> बघा ब्लॉग चालू आहे आणि वाजले दीड. हॅलो गाईज, गुड आफ्टरनून, तर तुमचं स्वागत आहे. आज पण लाईट जा गेलेली आणि मगाशी झाली वाटतं. तेव्हा आता कोण होता, कोण होता सांग. अशा पाहिलं तर ठीक आहे गाईज. ताई कुठे आहे? आज बाबूचा फोटोशूट केला, बघू शकता तुम्ही. गुरुवार आहे आज.
चॉकलेट नको.
नको.
चॉकलेट.
<laughs> बाय कर, बाय बाय कर बाबाला, बाय कर ना, बाय कर,
चॉकलेट.
बाय बाय कर बाबाला लवकर. हे बघा इथं ते ब्लॉगच्या नादान येडी झाले. दादा बोलतोय यो बाबू नव्हता झाला तेव्हाच आहे ब्लॉग. बोल. गाईज आता इव्हिनिंग झालेली आहे आणि काय आजचं काहीच नाही, दिवसभर काय वरती गेलो, जरासं झोपलो तर नाही, असंच पडलेलो. काम होता तो गेला आणि आता आलोय खालती. गाईज बघा गेम खेळतोय, दाखव.
Cinema cinema.
Game पण खेळतो नाही, सिनेमा पण बघतो गाईज. मी काय करायचं गाईज मग? हम्म मोठे मी सिनेमा कधी चालू झालाय?
सिनेमा बंदच नाही आज सकाळपासून.
हा म्हणजे चालूच आहे का दुपारपासून?
हा,
याचा काय विषय नाही.
वर्ष वर्ष.
चला गाईज,
काय नाश्ता वगैरे काय नाही केला तू?
काय तिकड होता pasta.
तुला काय नाही खायला?
Hi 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 कर ना बाबू से हाय हाय बाय कर, bye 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 bye. Guys त्याला बाय समजतं, अजून हाय नाही करता येत त्याला. तो बघा बाय करतोय, चला बाय. हॅलो गाय, तर गुड आफ्टरनून, तुमचं स्वागत आहे. कारण कालचा ब्लॉग एवढूसा झाला आहे तीन मिनिटाचा, तर लोक बोलतील आते खतम हो गया इसलिए मैंने आज पण चालू केला. आणि आता वाजून एक वाजून आठ मिनटं. तर मग काय बोलता, मला नाही कंटाळा जसं तुम्हाला वाटेल असं नाही. तर आमची सकाळ मगाशीच झाले, लाईक साडेबारा वाजता. बाबू कुठे आहे? गेला ना? हां, आणि बाबू तिकडे तिकडे गेलाय बाबू.
हम्म.
तर मग बाबूला भेटूया आपण आणि त्यानंतर आम्ही जेवण जेवायला जाईल. आणि आमच्याकडे आज भाजीच असेल, कारण आमच्याकडे भाजीच असते. आम्ही लोक बुवा आहोत, समज. आम्ही कधीच तरी नॉनव्हेज खातो, तेही आम्ही बाहेरून मागवतो, त्याच्यामुळं.
तेव्हा आमची ताई आली होती बनवायला.
हां, आमचे जेव्हा ताया येतात तेव्हा आम्ही घरी बनवतो आणि खातो.
स्पेशली सोनूताई.
हां, सोनूताई आल्यावर ती बनवते आणि गुडीताई जरा आलशी आहे. <laughs> गुडीताई बघ तू. आणि हे रिअल आहे गाईज, आणि हे इग्नोर करा.
आमची सोनूताईची अजून आंघोळ नाही नेहमीप्रमाणे.
आंघोळ नाही गाईज, कारण आमच्याकडे लाईटच नव्हती त्याच्यामुळं. आत्ता मगाशी आले लाईट. आणि आमच्याकडे राय लाईटचं काय प्रकरण रोजचं आहे, त्याच्यामुळं सकाळी लेट उठा, लवकर उठा, कधीही उठा, आमच्याकडे लाईटच नसते.
एम I D C वाल्यांना कॉन्टॅक्ट कर.
कॉन्टॅक्ट करायला लागला sir, sorry guys, M S C B वाल्यांना हॅलो लाईट आणा असं करायला लागलं.
M I D C वाल्यांना.
तर मग चला नंतर भेटूया, बाय बाय. केवला बघू शकता, कौला आलाय, कौला नाही, कौला आलाय का पण येऊ, कौला आहे गाईज.
हा, कुठून? केवला. हा हा, आणि कुठून आलं त्याने सांगणार.
हा, ते गाव लोणिवली वरून आलाय
आमच्या आत्या आहे.
आणि त्यांनी पाठवलाय.
हा, लोणिवलीच्या आत्याने पाठवून दिलाय.
हम्म.
आम्ही आता लगेच बनवणार.
आणि खाणार गाईज. के आम्हा आता पावसाला झाला चालू झाला की केवला is so important in our life.
फेवरेट.
So चला हे बघा आमच्या बाबू. बाबू कसा करतो? <laughs> कोण करतो असा?
मला अडीच वाजता उठव.
ही झालेली आहे केवड्याची भाजी.
आता ती चालली रिसला.
हा, अमर भाऊ आलाय आज.
कसं दाखव.
गाणं दाखव.
<laughs> आज गाईज आमच्याकडे सिनेमा बंद आहे कारण
लाईट नाही.
माझे पाय दुखतायत म्हणून.
लाईट पण नव्हती आणि संध्याकाळी ते चालू होतील तर तुम्ही स्टेट येऊन बघत राहा आमचे सिनेमे कसे चालू होतात. चला,
बंद करा.
यो बघा, यो बघा कसा लढताय. मावळी मावळी
चल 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 चल, टीका लाव, टीका लाव.
फुल ऑन वाईब्स.
काढली लगेच आहे का काय?
तिगडिक तिगडिक गोडोबा, तिगडिक तिगडिक गोडोबा.
लागलाय भुलभुलैया. आणि बाबूला आम्ही दिलाय खेळायला, आता तो दिवसभर खेळत आहे की असं तुम्हाला वाटेल, असं काही नाही. मी ताईसाठी गिफ्ट आणलाय.
तो धर तो.
हा, हे बघा, यो पण आहे आणि अजून एक आणलाय मी.
किती जड आहे, किती जड.
हे बघा, हा नायकाचा आहे, हे पण आणलं. दाखव लोकांना, दाखव ना काय आणलाय.
थांब दाखवतो, पहिला हा दाखवतो.
हा दाखव, तो दाखव बाई. गाईस एवढा खाऊ आहे ना त्यात, काय सांगू तुम्हाला, फेवरेट खाऊ आहे ताईचा. काहीच नाही याच्यात आहे खरं नाही. बाबा इथं नको टाकू का?
सोनू, माझ्याकडे लक्ष द्या, जागा जागा उठता तो आलो नाही.
हा
This is my moisturizer.
Dot and कीचा.
This is a gel liner of Mars. दिसतंय का तुम्हाला? एक मिनिट.
हा, हे बघा जेल liner लिहिलाय.
Foundation foundation pen and brush Swiss Beauty.
हे बघ, मी घेतलाय हो गाईस.
Shut
<laughs>
primer
primer आहे कलर बारचा
कलर बारचा primer guys, you know. आणि लिप पेन्सिल, लिप लायनर. आणि हा मला फ्री गिफ्ट भेटलाय नायकाकडून, बघू शकता.
आणि मॅकचा फाउंडेशन.
सॅम्पल त्याने दिलाय, वापरून बघा आणि वापर घ्या. असं नाही, मी नायकाची गोल्ड मेंबर आहे म्हणून तर ते मला गिफ्ट म्हणजे खरेदी केले की गिफ्ट असतो त्यांचं.
हा ठेव, चल भरून, नाही तर मार खाऊ आपण.
मार्स
आणि हा कलर बारचा प्रायमर आहे, बघू शकता, दिसतं तुम्हाला.
बस झाला. आणि आमचा बाबू आता झोपलेला आहे गाईज, जेवून खाऊन आंघोळ करून झोपला. आणि आता काय किती वाजले?
आता वाजले
तीन वाजून अठरा मिनिटं. कंटाळा आला, कंटाळा आला गाईज. तर मग चला जाऊ आता, नंतर भेटू संध्याकाळी. जो आलेले आहेत. हा कुठं जायला?
फिरायला.
फिरायला जायला असं तुम्हाला वाटतं? अरे बापरे, <laughs>
My God, my God, नवीन सँडल
सदमा लागलाय का? सदमा पण. काय झालं ताई?
काय माहित एवढं.
काय झालं ग? अच्छा झोपली होती का तू? तो काढ इकडे बघ कशी दिसते तू. असती ना गाईज. बोल परत परत परत. उठल तो, बस झाला. गाईज गुड इव्हिनिंग. तर आता वाजले साडेसहा आणि इथं मस्त पाळण्यावर बसलोय आज बारा वाजता आणि काहीतरी नवीन ट्राय करते मी आज. तर बघूया, झालं तर ठीक, नाही तर नाही. एक अशी माझ्या व्हॉइसमध्ये व्हिडिओ बनवायचा ट्राय करते, पण बघू होईल. आपल्याला येतं तेवढा काय विषय नाही, पण मी करत नाही, मी रील पण नाही बनवत, पण कधीतरी नक्की बनवा. तर चला आता नंतर भेटूया आपण. बाय गाईज. ट्राय करूया आपण जरा एक आपल्या व्हॉइसमध्ये नवीन व्हिडिओ. चला गाईज, चहा मसाला येते मला ते रील बनवताना. काय करू, बनवू का नको? हे बघा <laughs> हे हे बॅकग्राऊंड जरा भारी येईल, तरी पण मला लाज वाटतंय. <laughs> इथं कोण नाही तरी पण मला लाज वाटतंय, पण तरी ट्राय तर करूया. ट्राय करायला काय जातंय, चला करू. इकडे बघू शकता काय चाललंय. कोण आलाय?
कुठं कुठली गाडी?
त्यांची आहे. हाय हाय गाईज, हाय कर, hi bye guys, bye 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 bye. Guys पोझिशनमध्ये आहे पण हाय नाही करत, बाय पण नाही करत. आणि आमच्याकडे नेहमीप्रमाणे लाईट गेलेली आहे,
इकडे आण त्याला.
लाईट गेलेली आहे गाईज.
कष्ट घेता आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलायचे. इकडं
कोण आहे? मारला. पाहुणे आली. कुठले पाहुणे तुम्ही?
इम्पॉर्टंट ना तिकडे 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 आले बघ. दात दाखवू दे, दात दात घे.
कुठं आहे? अरे
ती तिकडे
दाखव दात दाखव. आकर आ
ना म्हणा एक एक डोला
आकर.
त्या मामाने निकाल पटवला का करू ना खाऊ.
कोणी आमरो
माझी काय चुकी बाई, येतील असं राहिले असंच राहतील. जिजू डोलं बघा का असं राहील.
भेमटी भेमटी दिसते ती भेमटी भेमटी काय दिसते?
काय दिसतंय?
हा अरे
दाखव दात, दाखव दात, दाखव जरासं. ई कर ई ई.
काही करते.
काय केलंय सांग, काय केलंय सांग. क्लिप बसवलं काय?
शिवणकाम केलं, शिवणकाम.
अच्छा असा विषय आहे का?
दाबण टाकली ना, शिवणकाम केलं, शिवणकाम केलं ना. काय काय हॅलो ए पार्थ. हा हा दहा मिनिटात फोन करतो तुम्हाला. ए पार्थ, ए पार्थ.
तुझे आणले
मोठी आणायची नाही, स्कूटी घेऊन आले.
नाही तिथं मोठ्या.
फिफ्टी पर्सेंट सेल चालू आहे.
वसगड्याला पण फिफ्टी पर्सेंट होतं.
तशी
तिच्या माझी तिच्या माझी तिच्या माझी.
घरामध्ये गोल्डन मॅन आलेले आहेत.
मॅन.
मॅन एक वुमन एक मॅन. ओके हा घेतली चावताई बाग चिचू. तर गाईज तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि काय सांगू मी तुम्हाला, काहीच नाही बोलायला असं ओके नाही वाटत मला, पण ठीक आहे चला काय नाही. तुम्ही मला सपोर्ट करत राहा, मी पुढं जात राहीन आणि मी कायम ब्लॉग बनवत राहीन. ठीक आहे. तर मग तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share and subscribe. Bye bye guys, love you.